नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Deepa's Kitchenमध्ये या आपल्या खास मराठी रेसिपी चॅनलवर. आज आपण बनवणार आहोत एक अशी चवदार रेसिपी जी तुम्हाला तुमच्या घरात अगदी सगळ्यांना आवडेल, लहानपणापासून मोठ्यापर्यंत झटपट बनवणारी, चविष्ट आणि अगदी घरच्या घरी सहज करता येणारी. मग चला तर उशीर न करता सुरुवात करूया आजची रेसिपी उडदाच्या डाळीची भजी. दोन तास उडदाची डाळ मी भिजून ठेवली होती. त्यानंतर मिक्सरचं भांडा घ्यायचं आहे, त्याच्यात मिरच्या टाकायच्या, तर त्यानंतर कोथिंबीर, त्यानंतर लसूण, त्यानंतर मिक्सरमधनं काढून घ्यायचे. अशा प्रकार बारीक काढून घ्यायचे मिक्सरमधनं. त्याच मिक्सरच्या भांड्यात आपल्याला उडदाची डाळ देखील काढून घ्यायची. पाणी टाकायचं नाही, पाणी न टाकता काढून घ्यायचं आहे आपल्याला. अशा प्रकारे काढून घ्यायचं आहे. त्यानंतर चेक करायचं, जर तुम्हाला वाटत असेल की बारीक निघाला नाही तर तुम्ही थोडंसं पाणी टाकून थोडंसं पाणी टाकून काढू शकता. अशा प्रकारे आपल्याला बारीक काढून घ्यायचे. सगळं बेटर काढून घेतलेलं आहे. त्यानंतर जी मिक्सरमधनं काढलेलं होतं आपण मिरची, कोथिंबीर, लसूण ती देखील टाकायचे. त्यानंतर चवीनुसार मीठ, त्यानंतर खायचा सोडा थोडासा, त्यानंतर थोडेसे ओवे, ओवा टाकल्यानंतर जिरा टाकायचे. त्यानंतर मिक्स करून घ्यायचे चांगलं. त्यानंतर एक दहा मिनटं प्लेट झाकून ठेवायचे. त्यानंतर कढाई घ्यायची आहे. कढाईमध्ये तेल टाकल्यानंतर तेल तापल्यानंतर भजे सोडायचे आपल्याला. बारीक गॅसवर तळून घ्यायचे अशा प्रकारे. आजची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि Deepa's Kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण येथे चव आहे, महत्त्व आहे आणि खूप खास बनवलेले भजी. धन्यवाद.